दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटानंतर पुणे पोलीस सतर्क झाले असून संपूर्ण शहरात हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. दगडूशेठ गणपती मंदिर, शनिवारवाडा, लक्ष्मी रोड, रेल्वे स्टेशन आणि बसस्थानकांसह सर्व महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली आहे. ठिकठिकाणी नाकाबंदी करून पोलिसांनी वाहनांची कसून तपासणी सुरू केली आहे. संशयास्पद व्यक्ती व हालचालींवर विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता सतर्क राहावे, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.